येत्या 27 तारखेला बुधाचा प्रवेश मीन राशीमध्ये होईल आणि त्यानंतर त्या बुधाचा नीचभंग राजयोग होणार आहे. तो नीचभंग राजयोग जो आहे तो शुक्रामुळे तयार झालेला आहे, राहूच्या युतीत तयार झालेला आहे. त्यामुळे नक्कीच हा जो बदल आहे हा मोठे परिणाम जो आहे तो विविध राशींवरती करणार आहे. तर आपण सुरुवातीला चर्चेला घेऊया तूळ रास. तर तूळ राशीसाठी मित्रांनो हा नीचभंग राजयोग जो आहे हा सहाव्या स्थानातून होणार आहे. हे स्थान परिश्रमाचे कारक आहे. बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून यांचे येथे असणे म्हणजे नक्कीच सखोलवरती परिणाम दाखवून षष्ठम स्थान ॲक्टिवेट करेल. मित्रांनो, स्पर्धा आणि यश मिळवण्याचे योग इथं तयार होताना दिसून येतात आणि यामुळे मित्रांनो बुधाचे सकारात्मक परिणाम वाढत असतात आणि प्रतिस्पर्ध्यांवरती विजयही मिळवता येत असतो. मित्रांनो, षष्ठम स्थानात बुधाचा नीचभंग योग झाला ना तर स्पर्धा, संघर्ष आणि समस्यांवरती मात करण्यासाठी नशीबच साथ देत असते. एकतर बुध हा बुद्धिमत्तेचा कारक आहे. युक्ती आणि डावपेच हे बुधाच्या दोन बाजू आहेत. संघर्षामध्ये युक्तीने यश मिळेल. न्यायालयीन प्रकरणे जे असतात आणि कर्ज व्यवस्थापन जे असतं त्याच्यामध्ये तुमची बुद्धिमत्ता महत्त्वाची ठरेल. फक्त आरोग्याची काळजी घेणं गरजेचं असतं. शुक्र हा मित्रांनो सौंदर्य आणि सहकार्याचा कारक आहे. सौंदर्य, कला आणि डिझाईन क्षेत्रामध्ये स्पर्धात्मक यश मिळू शकते. वैयक्तिक आणि व्यावसायिक नातेसंबंध जे आहेत ते सुदृढ होतील, अजूनही सुदृढ होतील. आरोग्यासाठी जीवनशैलीमध्ये सुधारणा करणं मात्र गरजेचं असतं. याचबरोबर मित्रांनो राहू जो आहे तो धाडसी निर्णय आणि अचानक बदल दाखवत असतो. तर गुप्त प्रतिस्पर्धी किंवा राजकीय खेळींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळणे किंवा काही तिथे बारीक सारीक अडचणी येऊ शकतात. धोरणात्मक विचारसरणी आपल्यासाठी फार गरजेची आहे. इथे मित्रांनो नेपच्यून जो आहे तो भ्रम आणि अंतर्ज्ञान या दोन्हींचे कार्य करतो. पॉलिटिक्स काहीतरी अशा गोष्टी घडवून आणणे आणि तुमच्या कामामध्ये अडथळा आणणे हाच त्याच्यामागे उद्देश असतो. अति आशावाद टाळणं फार गरजेचं आहे बघा. वास्तववादी विचार ठेवा मित्रांनो. सुखार्थीनः कुतो विद्या, निद्रार्थीनः कुतो धनम, विद्यार्थीनः कुतो निद्रा, कुटीलानाम कुतो श्रियम. आराम शोधणाऱ्यांना मित्रांनो विद्या कशी मिळेल? झोपण्याची हौस असलेल्या व्यक्तीला धन कसे मिळेल? शिकणाऱ्यांना झोप कशी लागू शकेल? आणि चुकीच्या मार्गाने जाणाऱ्यांना संपत्ती, टिकणारी संपत्ती कशी मिळेल? म्हणूनच मित्रांनो सहाव्या स्थानात हे ग्रह असतील ना तर मेहनत, युक्ती आणि संयमाने मोठे यश मिळू शकत असते.
म्हणून मित्रांनो, सहाव्या स्थानाचा थोडा अर्थ तुम्ही संपूर्ण समजून घ्या. ह्याच्यामध्ये मित्रांनो स्पर्धेमध्ये यश मिळेल, पण प्रयत्न मात्र करावे लागतील. आरोग्यासाठी योग्य संयम ठेवणे फार गरजेचं आहे. योग्य सवयी पण ठेवल्या पाहिजेत. कर्ज आणि आर्थिक नियोजन व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे. गुप्त शत्रूंपासून सावधगिरी बाळगायची आहे आणि कायद्याच्या बाबतीत धोरणात्मक विचार फार आपल्यासाठी गरजेचा आहे. तर तूळ राशीसाठी मित्रांनो निष्कर्ष काय असू शकतो? सहावे स्थान हे संघर्ष आणि मेहनतीचे आहे, पण बुधाचा नीचभंग राजयोग यशस्वी मार्ग नक्की दाखवू शकतो. अनेक दिवस अडकलेल्या काही गोष्टी मार्गी लागतात. बुध आणि शुक्राच्या प्रभावामुळे समस्यांमध्ये अडथळा न येता त्याच्यामध्ये मार्ग काहीतरी निघेल. राहू आणि नेपच्यूनमुळे भ्रम आणि लबाडीच्या घटनांपासून मात्र तुम्हाला सावध राहायचं आहे. स्पर्धा आणि संघर्ष कधीच टाळता येणार नाहीत, पण युक्तीने आणि संयमाने यश असतं ना, ते हमखास मिळतच असतं. वृश्चिक राशीसाठी बघूया मित्रांनो, पंचम स्थानामध्ये हा योग तयार झालेला आहे. बुद्धी, संतान, सर्जनशीलता आणि भाग्याचं कारक असलेलं हे स्थान असतं. वृश्चिक राशीसाठी मित्रांनो मीन रास ही पंचम स्थानात येत असते. तिथंच मित्रांनो आता नशिबाचा कारक शुक्र आहे, बुध आहे, राहू आहे आणि नेपच्यूनही आहे. ह्याचा सखोलवरती परिणाम जो आहे तो ह्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये नक्कीच दिसून येईल. कारण की बुधाचा नीचभंग राजयोग जो आहे ना मित्रांनो, तो बुद्धी आणि भाग्य ह्यांचा समतोल राखण्यामध्ये तुम्हाला मदत करेल. बुध मीन राशीत नीचस्थ असतोच, पण शुक्रासारखा शुभग्रह आणि बलवान गुरु जर ह्यांच्याबरोबर असतील ना, तर एक मोठा नीचभंग राजयोग तयार होत असतो. आणि मित्रांनो ह्याचाच उपयोग तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी होईल. न बुद्धिर न च तेजोस्ति न बलम नैव च स्मृतिः भाव्यम भवती यत्नेन दैवम अपि कारणम. प्रयत्न केल्याशिवाय फक्त नशिबाने काहीही मिळत नाही. प्रयत्न केल्यावर यश मिळते. यशासाठी परिश्रम आणि योग्य बुद्धी आणि मार्गदर्शन आवश्यक असते मित्रांनो. शिक्षणाच्या जोरावरती मित्रांनो मोठे बदल होऊ शकतात. मित्रांनो बुद्धी आणि शिक्षणाचा कारक आहे. कल्पकता आणि विचारसरणीमधील नाविन्य वाढेल. शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात यशही मिळेल मित्रांनो. तर गुंतवणूक करताना तुम्ही अभ्यास आणि सावधगिरी बाळगणे फार गरजेचं आहे. सर्वांना माहीत आहे शुक्र सौंदर्य आणि कलेचा कारक आहे. सर्जनशीलता, कला आणि अभिनय क्षेत्रामध्ये तुमची चांगली प्रगती होईल जर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करत असाल तर.
प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येतो, पण स्वप्नाळूपणा तुम्ही टाळावा. संतान प्राप्तीच्या प्रगतीमध्ये यश मिळण्याची पण शक्यता आहे. धाडसी निर्णय आणि अनपेक्षित संधी ज्या आहेत त्या तुमच्यापुढे मिळू शकतात. सट्टा बाजार, क्रिप्टो किंवा जोखीमच्या गुंतवणुकीत आकृष्टता येण्याची शक्यता आहे, म्हणजे तिथं अपयश मिळू शकतो. त्यामुळे त्यापासून तुम्ही लांब राहणं फार गरजेचं आहे. नवीन कल्पना आणि तांत्रिक क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती होऊ शकतात. क्रिएटिव्हिटीचं जे क्षेत्र असतं ना मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन कल्पना संकल्पना सुचतील, व्यवसायामध्ये नवीन मार्ग सापडतील. किंवा आपण इतरांवरती अवलंबून राहतो ना, ते दुःखदायक असते आणि जेव्हा आपण स्वतःच्या नियंत्रणात असतो ते मात्र सुखदायक असते. म्हणून मी यांना सांगतो, कोणत्याही गोष्टीत जास्त पॉझिटिव्ह राहू नये. तर मित्रांनो, कल्पकतेचा योग्य वापर करा. योग्य वापर करणेच तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल. कल्पनाशक्तीच्या जोरावरती तुम्ही व्यवसायामध्ये यश मिळवू शकता. बुद्धिमत्ता आणि क्रिएटिव्हिटीचा योग्य उपयोग जर तुम्ही केला की नाही मित्रांनो, तर अनेक समस्या तुमच्या सुटताना दिसून येतील. मुळात हा नीचभंग राजयोग ह्याच गोष्टीसाठी पंचम स्थानामध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात ना, त्या वर्षानुवर्षे तुमच्या पेंडिंग असतात किंवा एखादी इच्छा फार जुनी अडकून राहिलेली असते, त्याबद्दल काही ना काहीतरी तुम्हाला मार्ग सापडत जातो. ग्रह तुम्हाला ते मार्ग तुमच्यापर्यंत आणून देतात आणि तो मार्गही तुम्हालाच पुढं कसा न्यायचा, तो विचार पुढं कसा न्यायचा ह्याबद्दलही तुमच्यापर्यंत ते मार्गदर्शन पोहोचवत असतात.